18व्या शतकात जेव्हा स्त्रीसाठी चूल आणि मूल, फक्त चूल आणि मूल इतके पुरतीचे तिचे क्षेत्र मर्यादित होते, पण अशा अंधारमय जगात, नकारात्मक वातावरणात सातारा जिल्हा नायगाव येथे 1 जानेवारी 1831 शुभ मुहूर्तावर स्त्रियांच्या शैक्षणिक व सामाजिक विकासासाठी एका वाघिणीचा जन्म झाला, एका वाघिणीचा जन्म झाला. त्या वाघिणीचं नाव म्हणजे सावित्रीबाई फुले. अहो, सावित्रीबाई फुले यांचं नाव जर ऐकलं तर डोळ्यासमोर त्यांचं प्रभावित प्रतिबिंब उभं राहतं, डोळ्यासमोर त्यांचं प्रभावित प्रतिबिंब उभं राहतं. वयाच्या 9व्या वर्षी सावित्रीबाई फुले, 12व्या वर्षी ज्योतिबा फुले यांच्याशी त्यांचा विवाह झाला. ज्योतिबा पुढे जाऊन समाजसुधारक बनले. ज्योतिबा पुढे जाऊन समाजसुधारक बनले. त्यांनाही वाटायचे की स्त्रियांनी शिक्षण घेतले पाहिजे आणि सावित्रीबाई फुले यांच्या शिक्षणाची आस बघून ज्योतिबांनी त्यांना चांगले शिक्षण दिले. ज्योतिबांनी त्यांना चांगले शिक्षण दिले. स्त्रियांना शिक्षण किती गरजेचे आहे व लोकांना शिक्षणाबद्दलची जागृती करण्याचे नवीन कार्य ज्योतिबा सावित्रीबाई फुले यांनी केले. ज्योतिबाच्या आधाराने सावित्रीबाई फुले यांच्या पंखास बळ दिले. दोघांनी हातात हात घालून ज्योतिबा व सावित्रीबाई फुले अखेर आपल्या ध्येयात यशस्वी झाले. अखेर आपल्या ध्येयात यशस्वी झाले. 1 जानेवारी 1848 रोजी पुणे येथील भिडेवाडा ज्योतिबा व सावित्रीबाई फुले यांनी मुलींसाठी पहिली शाळा उघडून नवीन पाया रचला व स्त्री शिक्षणाला नवीन स्वरूप दिलं. स्त्री शिक्षण हे त्या काळात गरज होती बरं का, याची जाणीव ज्योतिबा आणि सावित्रीबाई फुले यांनाच होती. कारण त्यांना माहीत होतं, पुस्तकाने मस्तक सुधारतं, पुस्तकाने मस्तक सुधारतं. जे मस्तक सुधारलेलं असतं ते कोणापुढे नतमस्तक होत नसतं. जे मस्तक सुधारलेलं असतं ते कोणापुढे नतमस्तक होत नसतं. म्हणून पुस्तक वाचायचं असतं, म्हणून पुस्तक वाचायचं असतं. जेव्हा सावित्रीबाई फुले मुलींना शाळेत शिकवण्यासाठी घेऊन जात असते तेव्हा लोक त्याच्या अंगावर दगड, चिकन माती व शेण फेकायचे, तरी त्या डगमगल्या नाही, संकटांना भेदरल्या नाही. कारण त्यांना कुठं ना कुठं माहीत होतं. म्हणतात ना, जिसमें कुछ कर दिखाने का जुनून होता है, जिसमें कुछ कर दिखाने का जुनून होता है, वो ना आव देखता है ना ताव देखता है, वो ना आव देखता है ना ताव, बस अपनी मंजिल की ओर बढ़ता ही जाता है, बढ़ता ही जाता है. सावित्रीबाई फुलेची परिस्थिती बघून हो अक्षरशः डोळे पाणावले. कसं सहन केलं असेल त्यांनी, कसं सहन केलं असेल त्यांनी सावित्रीबाई फुले यांची परिस्थिती बघून, तरी त्यांनी हार मानली नाही. प्रत्येक मुलीला शिक्षण दिले. आज त्यांच्यामुळे प्रत्येक मुलगी शिकू शकत आहे. बघा, अंतरिक्षात पंतप्रधान, राष्ट्रपती, डॉक्टर, इंजिनियर व डॉक्टर, इंजिनियर आज प्रत्येक पदावर मुलगी शिकत आहे.
तिने किती प्रगती केली आहे. हीच प्रगती पाहून आज माझा आनंद गगनात मावेना असा झाला आहे, गगनात मावेना असा झाला आहे. सावित्रीबाई फुले अनेक स्त्रियांना व मुलींना चांगले शिक्षण दिले आहे. त्यांनी अनेक स्त्रियांना व मुलींना चांगले अधिकार करून त्यांच्या डोळ्यातले अश्रू पुसले आहे, अश्रू पुसले आहे. त्यांनी प्लेग पीडित रुग्णांचे सेवा करत असताना त्यांनासुद्धा प्लेग हे बिमारी झाली, प्लेग हे बिमारी झाली. त्यांच्या जीवनाची ज्योत डगमगली. 10 मार्च 1897 रोजी सावित्रीबाई फुले यांची ज्योत विझली. सावित्रीबाई फुले यांची जीवनाची यश त्या डगमगला नाही. आपल्या परिस्थितीमुळे कधीच त्या भेदरल्या नाही. आपण सुद्धा प्रयत्न सुरू ठेवले पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय ज्योती, जय क्रांती, जय सावित्री. धन्यवाद.